Don't know what's wrong, but something isn't right. Don't feel I belong in the light. Passion has gone and love's taken flight. Things just feel heavy tonight. I'm tasting no tears, I'm fighting no fears, but still there's a hole in my heart. Not on my own, but I feel it sometimes.
Hello, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कोऱ्या करकरीत अशा यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजे यूट्यूब चॅनल आपला आता बराच जुना झाला आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ पाहताय थेट आपल्या <clears throat> GoPro Hero thirteen मधनं. येस मित्रांनो, GoPro Hero thirteen आपण फायनली घेतलेला आहे आणि त्याचं टेस्टिंग करण्यासाठी, त्याचं चेक करण्यासाठी आपण थेट आलेलो आहोत समुद्रावरती, म्हणजेच कर्दे बीचला. सुंदर अशी सकाळ आहे मित्रांनो, म्हणजे ऑलमोस्ट आता सकाळचे आठ वगैरे वाजलेले आहेत. आम्ही जस्ट एक चहा वगैरे घेतला आणि डायरेक्टली वॉकिंगसाठी बीचवरती आलेलो आहोत. आता हा व्हिडिओ थोडा वेगळ्या पद्धतीचा असणार आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची माहिती किंवा कुठल्याही प्रकारचं एक्सप्लोरेशन नसणार. म्हणजे ऑब्व्हियसली माझा तो स्वभाव आहे, त्यामुळे मी थोडीफार माहिती तर नक्कीच डिलिव्हर करणार आहे. किंवा हा बीच तर म्हणजे मोस्ट फेमस बीच आहे, या बीचबद्दल काय बोलणार आपण. पण दुसरी गोष्ट की आपण Camera टेस्टिंग करतोय. म्हणजे आता ही तुम्हाला जी लेंथ दिसतीये किंवा ही जी स्क्रीन दिसतीये, तर हेच रिझोल्युशन आपण कंटिन्यू ठेवणार आहोत. तर त्याच्याबद्दल देखील तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही जे काही मागच्या व्हिडिओला, म्हणजे आता अनबॉक्सिंगचा एक व्हिडिओ केला होता आपण, त्यानंतर आता <clears throat> तुम्हाला GoProचा कॉन्टेंट देखील भरपूर पाहायला मिळणार आहे आपल्या चॅनलवरती. म्हणजे आपण एक एक गोष्ट टेस्ट करणार आहोत आणि त्या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला सांगणार आहोत. सो नक्की माहीत मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे किती खर्च आला, काय आला, सगळं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, <clears throat> सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत प्रॉपरली. तर नक्की मागचा व्हिडिओ पहा.
म्हणजे तुम्ही इकडे पण पाहू शकता मित्रांनो, आपली गाडी तिथं पार्क केलेली आहे आणि ह्याच्या मागं सगळे होमस्टेजच आहेत. प्रॉपर असं रिसॉर्ट म्हणजे एखाद दुसरे मला दिसले, पण जसे लाडघरला जसे आपल्याला रिसॉर्ट पाहायला मिळतात किंवा इतर ठिकाणी बीचवरती आपल्याला जे रिसॉर्ट पाहायला मिळतात ना, तसं तुम्हाला कर्द्याला जास्त नाही पाहायला मिळणार. इथं जास्त होमस्टे लोक प्रेफर करतात आणि तेच आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि खूप सुंदर असा बीच आहे. म्हणजे आत्ता don't know म्हणजे इथपर्यंत पाणी वगैरे येत असेल म्हणून आपल्याला ब्लॅक सँड बीच दिसतोय, पण माझ्या माहितीनुसार म्हणजे मी लास्ट टाइम आलो होतो ना, तर तेव्हा मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का नाही don't know, तर त्यावेळेस आपल्याला इथं बऱ्यापैकी व्हाईट सँड दिसत होतं. सो हा एक मित्रांनो आपल्या पुण्यापासून नियरेस्ट असलेला जो बीच आहे ना, तर त्या ठिकाणचा हा एक मोस्ट फेमस किंवा मोस्ट अट्रॅक्टिव्ह असा बीच आहे. कारण की ह्या बीचवरती सर्व तुम्हाला वॉटर स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटीज मिळतात. त्यानंतर राहायला होमस्टे पण एकदम बजेटमध्ये मिळतात, म्हणजे जास्त काही कॉस्टली नाही आहेत. म्हणजे हार्डली दीड दोन हजारपासून स्टार्ट होतात ते तीन साडेतीन हजारापर्यंत पर डे वगैरे असतील. आणि जिथं तुम्ही स्टे करताय तिथंच तुम्हाला जेवणाचे देखील चांगले चांगले ऑप्शन्स मिळतात. तर तो पण एक म्हणजे तुम्ही हा पण एक बीच कन्सिडर करू शकता, near to Pune, near to Mumbai. म्हणजे हार्डली तीन चार तासात वगैरे तुम्ही इथं पोहोचता आणि त्यानंतर परत तुम्ही असं रिटर्न जाऊ शकता. सो असा एक हा सुंदर असा कर्द्याचा बीच. ऑलराईट मित्रांनो, आता अजून एक क्विक इन्फॉर्मेशन देतो. तिकडून जो स्टार्ट होतो ना तो संपूर्ण हा बीच आहे आणि तिकडच्या एंडपर्यंत तो बीच आहे, म्हणजे बऱ्यापैकी मोठा बीच आहे, दोन तीन किलोमीटरचा वगैरे रेडियस असेल या बीचचा. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुगल मॅपवरती तुम्ही इझिली येऊ शकता, पण इथे थोडा नोट नेटवर्कचा इश्यू आहे, त्यामुळे तुम्ही गुगल मॅप वगैरे ना अगोदरच सेट करून या, किंवा तुमचं जिथं स्टे असेल किंवा जिथं तुमची राहायची सोय झाली असेल ना, तर त्या आधीच त्यांच्याशी डिस्कस करून घ्या, म्हणजे तुम्हाला इकडे आल्यानंतर शोधाशोध करायला प्रॉब्लेम होतो. कारण की आम्ही हा इश्यू फेस केला जेव्हा फर्स्ट टाईम आलो होतो तेव्हा, म्हणून मला वाटतं की तुम्हाला ही इन्फॉर्मेशन डिलिव्हर करावी. That's it for enjoy the beautiful morning in Karde beach. मित्रांनो, आपण पण अजून टेस्टिंग मोडमध्ये आहोत, त्यामुळं तुम्हाला सेम लोकेशन्स दिसत असेल संपूर्ण थ्रू आउट the व्हिडिओमध्ये. पण मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्की कमेंट्स करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता म्हणजे कसं आहे, GoPro घेतलेला आहे, क्वालिटी आपली वाढलेली आहे, म्हणजे गो नुसता GoPro नाही घेतला आपण, माईक घेतलेला आहे, GoProला लागणारा मीडिया मोड घेतलेला आहे. तर एवढ्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत ते फक्त क्वालिटीसाठी, तुम्हाला चांगला कॉन्टेंट डिलिव्हर करण्यासाठी, तुम्हाला जबरदस्त अशी इन्फॉर्मेशन देण्यासाठी. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला, आणि जर काही सजेशन्स असतील तर ऑलमोस्ट welcome, हे मी नेहमी सांगत असतो माझ्या व्हिडिओमध्ये. So that's the whole story. Yes मित्रांनो, खूपच सुंदर आणि रम्य अशी सकाळ आहे. इकडनं मागणं पाहू तुम्ही पाहू शकता की सूर्योदय आत्ताच झालेला आहे आणि संपूर्ण नारळी पोपळीची बाग आहे मागं, आणि हा कर्देचा मोस्ट फेमस असा बीच. सो ऑलराईट मित्रांनो, क्विक एक रिपॅक रिकॅप देऊन टाकतो की ऑब्व्हियसली हे पुन्हा एक <laughs> फॅमिली ट्रिप आहे, त्यामुळे जास्त एक्सप्लोरेशन नाही आहे, जास्त व्हिडिओज नाही आहेत, म्हणजे हार्डली मला तर वाटतं हा एकच व्हिडिओ आपला होणार आहे. सो आम्ही काल शनिवार होता, काल सॅटर्डे मॉर्निंगला आम्ही निघून दुपारपर्यंत कोकणामध्ये पोहोचलेलो आहोत. त्याच्यानंतर आपला कड्यावरचा गणपती आहे, आम्ही तिकडे गेलो होतो, मी इथं फोटो दाखवेन. अ, त्याच्यानंतर, अ, ते करून आम्ही डायरेक्ट आमचं इथं स्टे होता त्या ठिकाणी आम्ही आलो आणि त्याच्यानंतर संध्याकाळी इव्हिनिंगला मस्तपैकी इथं ॲक्टिव्हिटीज, म्हणजे ॲक्टिव्हिटीज इन the sense नव्हत्या काय, आम्ही समुद्रातच खेळलो जास्त करून. आणि त्याच्यानंतर आजची ही रम्य अशी ही सकाळ. आता एक छानसा लॉन लॉंग असा, अ, काय ते वॉक घेऊयात बीच, बीचवरती आपण. माझं खूप, अ, टंग स्लिप होती आहे, सॉरी सॉरी फॉर that. आता त्याचं रिझन पण तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती पाहत असाल की आनंद, दुसरं काही नाही. म्हणजे मित्रांनो, आयुष्यात तुम्हाला ज्या पाहिजे त्या गोष्टी घडत गेल्या ना की माणूस आनंदी राहायला लागतो, माणूस सुखात राहायला लागतो. म्हणजे don't know, मी कुठेतरी आता एक थॉट वाचला होता, obviously this is not a Shree thought, पण मी एक थॉट कुठेतरी वाचला होता की सुखी राहण्यासाठी जास्त खर्च नसतो, पण सुखी आहोत हे दाखवण्यासाठी जास्त खर्च लागतो. तर तसंच काहीसं आपल्या GoProच्या बाबतीत झालेलं आहे. ऑब्व्हियसली हे थॉट वेगळा आहे, तरी पण एक जस्ट एक काय म्हणतात त्याला फन एलिमेंट म्हणून मी ॲड केली ती गोष्ट. पण ठीक आहे मित्रांनो, म्हणजे आपण GoPro घेतलेला आहे, त्याचा टेस्टिंग चालू आहे अजून. म्हणजे पुढे I think may be तुम्हाला दोन तीन व्हिडिओज आता असेच पाहायला मिळतील, त्यात तुम्ही जास्त काही असे आपल्याला चांगले इन्फॉर्मेशन मिळेल, म्हणजे इन्फॉर्मेशन ऑब्व्हियसली मिळणार आहे, पण असं जास्त रिसर्च मी चालू आहे माझ्या अजून पण गोष्टी, तर त्याच मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवणार आहे, त्याच प्रकारचे आपण व्हिडिओ सगळे बनवणार आहोत याच्यामध्ये. सो त्या त्या गोष्टी तुम्हाला पुढे पुढे समजतीलच. आत्ता कोणत्याही कारणास्तव, म्हणजे कोणत्याही कारणास्तव ऑब्व्हियसली आपण GoPro घेतलेला आहे, याच्यासारखी मोठी न्यूज असू शकत नाही, तरी पण कोणत्याही कारणास्तव तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला, तुमच्या मित्राला, तुमच्या श्रीला अजून माहिती डिलिव्हर करण्यासाठी प्रोत्साहन द्या, कॉन्फिडन्स द्या, त्यासाठी सबस्क्राईब करा. मी आता हा व्हिडिओ इथंच एंड करत आहे. परत एकदा सांगतो, कोणत्याही कारणास्तव तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, tata, bye bye.